गर्भलिंग निदानाची माहिती द्या आणि एक लाख रुपये मिळवा, आरोग्यमंत्री व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांची घोषणा. पीडित महिलेलाही मिळणार एक लाख. स्त्रीभ्रूण हत्या तथा गर्भलिंग निदान प्रकरण राज्य सरकारने गांभीर्याने घेतले आहे. या संदर्भात आता कडक पावले उचलली जाणार आहेत. गर्भलिंग निदान करणाऱ्यांची माहिती देणाऱ्या व्यक्तीस आता एक लाख रुपये बक्षीस राज्य सरकारकडून दिले जाणार आहे. तर या प्रकरणात धाडसाने समोर येणाऱ्या पीडित महिलेलाही एक लाख रुपये दिले जाणार असल्याची घोषणा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केली. पीसीपीएनडीटी हा कायदा प्रभावीपणे राबवणार आहे. येत्या काही दिवसात याबाबतचा अध्यादेश जारी करणार असल्याचे त्यांनी सांगितले. मंत्री आबिटकर म्हणाले, मुलींचे प्रमाण चिंताजनक आहे. गर्भलिंग निदान विरोधात राज्यातील सर्वच पोलीस प्रशासनाला आणि आरोग्य व्यवस्थेला सूचना दिल्या आहेत. पुढच्या पंधरा दिवसात त्याबाबत कारवाई दिसेल. या कायद्याला अधिक प्रभावी करणे हे गरजेचे आहे. नुकतीच राज्य शासनाच्या आरोग्य विभागाची एक बैठक झाली आहे. त्यामध्ये सामाजिक संस्थांना या प्रक्रियेत सामावून घेणे, पोलीस आणि आरोग्य विभाग आणि महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी चांगले काम करण्याच्या सूचना दिल्या आहेत. यामुळे राज्यभरातील सर्व सामाजिक संस्था या प्रकरणात कार्यान्वित होतील. भरारी पथकाकडून अशा लोकांवर कडक कारवाई होईल. शासकीय यंत्रणेतील लोक दबाव टाकत असतील तर चौकशी करून त्यांच्यावरही कारवाई केली जाईल, असा इशारा मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिला.
खरं तर हा जो कायदा आहे त्या कायद्याला अधिक प्रभावीपणानं अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. कारण राज्यातलं आणि देशातलं एकूण जर बघितलं तर ज्या पद्धतीनं मुलींचं प्रमाण कमी होतं आहे तो खूप चिंताजनक विषय आहे. त्यामुळे साहजिकच देशपातळीवरती सुद्धा याच्याबद्दल अधिक कडक कारवाई करण्याबद्दल आणि प्रभावीपणानं अंमलबजावणी करण्याबद्दल सूचना आरोग्य विभागाला प्राप्त झालेल्या आहेत. परवाच एक आरोग्य विभागाच्या वतीनं मुंबईमध्ये बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये दोन निर्णय घेण्यात आले की ज्या एन जी ओज असतील, जे सोशल ॲक्टिव्हिस्ट असतील त्यांनासुद्धा ना या प्रक्रियेमध्ये अधिक चांगल्या पद्धतीने सामावून घेणं, जिल्हा स्तरावरच्या सगळ्या कारवाया, एका बाजूला पोलीस प्रशासन, दुसऱ्या बाजूला आरोग्य विभागाची यंत्रणा आणि महसूल विभागाचे सगळे अधिकारी, या सगळ्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करणं. दुसरं, याच्यामध्ये जे खबरी असतील त्यांच्यासाठी आपण एक एक लाख रुपये बक्षीस होतो. एका बाजूला खबरी आणि दुसऱ्या बाजूला जे डिकॉय असतात, म्हणजे विशेषतः जी महिला पुढे येते या सगळ्या गोष्टींना आम्हा सर्वांना मदत करायला, त्यांनासुद्धा एक लाख रुपयेचं बक्षीस बक्षीस म्हणता येणार पण एक लाख रुपयेचं त्यांनासुद्धा आम्ही या सगळ्या गोष्टींसाठीचं सहकार्य आम्ही जाहीर करतोय, त्याबद्दलचा निर्णय होईल. या सगळ्याचा उद्देश असा आहे की आता P C N D T act जो आहे तो अधिक प्रभावीपणाने राबवणं ही अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे पुढच्या टप्प्यामध्ये राज्यभरातल्या सगळ्या कमिट्या कार्यान्वित होतील, अनेक चांगले लोक अतिशय उत्साहानं सहभागी होतील, फ्लाईंग स्क्वॉड नेमले जातील आणि त्या फ्लाईंग स्क्वॉडच्या वतीनं जे कोण चुकीचं असं काम करत असतील त्यांच्यावरती कडक कारवाई आपण करतो.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.